नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मध्य प्रदेशमध्ये मेहरगडला शारदा देवी म्हणून एक ठिकाण आहे. तर मेहरची शारदा भवानी खूप छान आणि प्रख्यात ठिकाण आहे. तर त्यामागे कथा अशी की सतीच्या गळ्यातील हार या ठिकाणावर पडलेला होता, म्हणून या ठिकाणाला मेहर हे नाव मिळालं. तर माई हार, माई हार म्हणून मेहर. तर दुसरं अजून एक कथा म्हणजे बुंदेलखंडचे आल्हा उदल हे दोन भावांनी इथे तपश्चर्या केलेली 12 वर्ष. बाळा शांत बैस. तर 12 वर्ष इथे त्यांनी तपश्चर्या केलेली होती. तर तेव्हा देवींचं वरदान त्यांना प्राप्त झालं आणि त्यानंतर देवी स्वतः इथे प्रकट झाली. तर असं म्हणतात की त्यांनी स्थापना केलेली देवीची, तेव्हापासून प्रथम पूजेचा मान हा आल्हा उदल यांचाच आहे. तर तो अजूनही सुरू आहे. अदृश्य रूपामध्ये आल्हा उदल अजूनही येऊन प्रथम देवीची पूजा करतात असं इथील पुजारी सांगतात. तर कपाटं उघडल्याबरोबर इथे फुलं सापडतात पूजेची. तर त्यावरून ते अनुमान लावतात आणि त्यावरून ते सांगतात की आल्हा उदल अजूनही येऊन इथे पूजा करतात म्हणून. तर बाहेर निघाल्यानंतर पुन्हा पुढे फुलमती देवी म्हणून आहे. तर देवी अतिशय सुंदर आहे, दृष्टी हटत नाही देवीच्या मुखवट्यावरून. वातावरण छान आहे, असं वाटतं कुठली राजकुमारीच येऊन तिथे बसलेली आहे म्हणून. तर एवढी सुरेख फुलमती देवी आहे. बाकी सोयीसुविधा खूप छान आहेत, खूप जास्त चढण करावी लागत नाही, रोपवेची सुविधा आहे, सेफ आहे सर्व काही. आणि महाप्रसाद आहेच, रुचकर आहे, छान आहे ठिकाण, खूप सुंदर आहे. तर भेटू पुन्हा. श्री स्वामी समर्थ.